कोगनोळी आरटीओवर लोकायुक्तांची धाड, वाहनांची तपासणी न करता वाहने सुसाट, तब्बल 10 तासापेक्षा जास्त वेळ तपासणी. कर्नाटकातून महाराष्ट्रात जाणाऱ्या व महाराष्ट्रातून कर्नाटकात प्रवेश करणाऱ्या वाहनांच्या तपासणीसाठी कोगनोळी नजीक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर असणाऱ्या आरटीओ ऑफिसवर लोकायुक्त यांच्या वतीनं सुमारे 20 ते 25 अधिकाऱ्यांच्या ताफ्यासह मंगळवारी पहाटे धाड टाकून कागदपत्रासह इतर तपासणी तब्बल 10 तासापेक्षा जास्त वेळ करण्यात आली. या दरम्यान अनेक वाहने तपासणी न करताच सुसाट जात असल्याचं दिसून येत होतं.
आरटीओ कार्यालयावर कार्यरत असणाऱ्या होमगार्ड व इतर कर्मचाऱ्यांच्या आरेरावीला कंटाळून वाहन चालक व वाहन मालक यांनी कोगनोळी आरटीओ ऑफिसवर मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला जात असल्याची तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत लोकायुक्त यांच्या वतीनं मंगळवार दिनांक 8 रोजी पहाटे धाड टाकण्यात आली. अचानक लोकायुक्तांच्या धाडीमुळे या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. पोलीस अधीक्षक हनुमंतराय यांच्या समवेत सुमारे 20 ते 30 लोकायुक्त कर्मचारी या कारवाईमध्ये उपस्थित होते. पहाटेच्या वेळी 4 गाड्यांमधून लोकायुक्त अधिकाऱ्यांनी अचानकपणे धाड टाकली. यावेळी अनेक ट्रक चालक मालक आपल्या कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी कार्यालयात उपस्थित होते. मात्र धाड पडताच उपस्थित कर्मचाऱ्यांच्याकडून हा ट्रक चालक व मालकांना खुणावून बाहेरच्या बाहेर पाठवून देण्याची व्यवस्थाही मोठ्या जोमात सुरू होती. कोगनोळी नजीक असणारा आरटीओ नाका हा नेहमीच चर्चेत असतो. या ठिकाणी अनेक वेळेला लोकायुक्तांच्या धाडी पडल्या आहेत. त्यावेळी आर्थिकदृष्ट्या मोठे घबाड सापडल्याचंही दिसून आले. यावेळी मात्र रोख स्वरूपात किती रक्कम सापडली याबाबत अधिकाऱ्यांनी खुलासा देण्यास नकार दिला. बेळगाव या ठिकाणी वरिष्ठांशी चर्चा करूनच याबाबत सविस्तर खुलासा देणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.